पावसाला सुरुवात झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी श्रावणामध्ये मच्छीला आता सुरुवात झालेली आहे. तर मी आज सुरमई फ्राय करणार आहे आणि एकदम फ्रेश आहे सुरमई, तर अशी एकदम छान फ्राय होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. अशी एकदम खूप छान लागते ही फ्राय. तुम्हाला बघितल्यानंतरच कळेल किती छान झालेली आहे ती आणि चवीलासुद्धा खूप अप्रतिम लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मस्तपैकी अशी सुरमई फ्राय तयार करणार आहे. खूप चविष्ट होते ही सुरमई फ्राय. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी सुरमई आणलेली आहे मार्केटमधून, आत्ताच एकदम फ्रेश आहे म्हणून या सुरमईची मी फ्राय तयार करणार आहे. आणि या आता या श्रावण महिन्यामध्ये बोंबील किंवा मांदेली येतात आणि सुरमईसुद्धा येतात. आता सुरमईचा सीझन आहे म्हणून ही आणलेली आणि एकदम फ्रेश आहे, मोठीसुद्धा आहे. आता ही सुरमई आहे ती कापून घेणार आहे. आता सुरमई कापताना पहिल्यांदा हे कल्ले वगैरे असतात ते कापून घ्यायचे आहेत. आता कल्ले वगैरे काढून झालेले आहेत. हा डोक्याचा भाग आहे तो कट करून घेणार आहे, त्याचा मी रस्सा तयार करणार आहे. आता डोक्याचा भाग कट करून झालेला आहे. आता मीडियम साईजच्या अशा पीस करून घेणार आहे, तुकड्या करून घेणार आहे. आता सुरमई आहे ती कापून स्वच्छ धुवून झालेली आहे. कापल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की ती एकदम फ्रेश सुरमई आहे आणि फ्रेश असेल तर खूप चवीला छान लागते फ्रायची. आता इथे मी लसण, आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची ह्याची बारीक पेस्ट केलेली आहे. कोथिंबीर घ्यायची नाही, कारण का कोथिंबीर जर वाटणात घेतली तर ती फ्राय करताना कोथिंबीर करपते ती आणि मग फ्राय व्यवस्थित होत नाही तयार, म्हणून कोथिंबीर कधी घ्यायची नाही. जर धणे पावडर घेतले तरी चालेल, पण कोथिंबीर घ्यायची नाही वाटायला. तर ही पेस्ट आहे ती लावून घेणार आहे, दोन चमच घेणार आहे आणि एक छोटा चमचा हळद. आता हे मिक्स करून घेणार आहे पहिल्यांदा. आता हळद आणि हे आलं लसूण लावून झालेलं आहे मच्छीला. आता इथे दोन चमच मी चिंचेचं पाणी घेणार आहे. चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल. एक चमच धणे पावडर, एक चमच मिरची पावडर. मिरची पावडरने फ्रायला टेस्ट छान लागते म्हणून मी एक चमच छोटा मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा घरगुती मसाला.
आणि चवीनुसार मीठ. आता हे मसाले आहेत ते ह्या तुकड्यांना असे छान मिक्स करून घ्यायचे. तर मसाले आहेत ते ह्या मच्छीला लावून घेतलेले आहेत आणि आता ही मच्छी आहे ती पंधरा मिनटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, मसाले आहेत ते छान असे ह्या मच्छीमध्ये मुरतात आणि त्याची टेस्ट खूप छान लागते फ्रायची. म्हणून कधीही तुम्ही मच्छी फ्राय केली तर लगेच फ्राय करू नका, थोडा वेळ तरी निदान फ्रीजमध्ये ठेवा, मग जरा वेगळी टेस्ट लागेल. जरा एकदा ह्या पद्धतीने करून बघा. आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता मच्छीला लावण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चार चमच तांदळाचं पीठ, तर दोन चमचे रवा घ्यायचा आहे. रवा हा बारीक घ्यायचा आहे. रव्याचं फक्त प्रमाण लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं. एक वाटी जर तांदळाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, असं प्रमाण घ्यायचं आहे. जेव्हा फ्राय करता तेव्हा रवा कमी घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता फ्रीजमध्ये ठेवून पंधरा मिनटं झालेली आहेत. मस्त मसाला छान मुरलेला आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ अजून असेल, एक तासभर जरी ठेवलीत फ्रीजमध्ये मसाले लावून तरीही फ्राय नंतर केल्यानंतर मच्छी फ्राय ह्याची छान होते. तर आता मी फ्राय तयार करून घेते. आता इथे फ्राय पॅन ठेवलेला आहे, तेल गरम झालेलंच आहे. आता त्याच्यामध्ये फ्राय घालून घेणार आहे. तर ही मच्छी आहे, त्याला तांदळाचं पीठ आणि रवा लावून घ्यायचा असं, आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच फ्राय करून घेणार आहे. तर सगळ्या मच्छीला असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. मच्छी आहे ती सगळी तव्यामध्ये फ्रायला टाकून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा, स्लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होते, फ्राय अगदी छान तयार होते, करपत वगैरे नाही. तर मी गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि एक दोन मिनिटांमध्ये नंतर उलटसुलट करून घ्यायची आहे. आता मी उलट करून घेणार आहे. एका साईडने झालेले आहेत पण पुन्हा उलट करायचे आहेत. मस्त झालेली आहे, बघू शकता, आणि एकदम फ्रेश असल्यामुळे अशी तुटत वगैरे नाही. सुरमईची ही मच्छी आहे ती जर फ्रेश नसेल तर ही तुकडी वगैरे आहे ती कापताना अशी तुटते किंवा तळताना सुद्धा अशी तुटली जाते. पण जर फ्रेश असेल तर ती तुटत नाही, मग ओळखता येईल ही मच्छी एकदम फ्रेश आहे.
एखाद्याला सुरमई खायची इच्छा आहे पण तेल फ्राय आपण तेलामध्येच करतो, पण ते तेल खायचं नसेल तर तंदुरीसुद्धा ह्याची छान होते. कमी अगदी कमी तेलामध्ये कोळशावर अशी भाजून खूप छान तंदुरी होते. मच्छीची फ्राय आहे ती पुन्हा उलटसुलट करून घेणार आहे आणि छान खमंग वास येतोय, कारण का आलं आणि लसण जी पेस्ट केलेली आहे आणि ती लावलेली असते मच्छीला, त्याची वेगळी छान चव लागते. अशी आता एका साईडने ही तयार झालेली आहे. तर सगळ्या मच्छ ही फ्राय आहे ती उलट करून घेते. सुरमई फ्राय आहे ती तयार झालेली आहे. खूप छान खमंग वास येतोय फ्रायला आणि फ्राय करताना चार पाच वेळा तरी अशी उलटसुलट करून घ्यायची आणि स्लो फ्लेमवरच तयार करायची, त्याच्यामुळे व्यवस्थित तयार होते, कुठेही करपत नाही. आता मी गॅस बंद करून घेते. ही आजची सुरमई फ्राय एकदम चविष्ट ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.